शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील पिताश्री हॉलमध्ये शिवसेनेचा भव्य कार्यकर्ता मेळावा राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने पार पडला. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या मेळाव्याला हजारो कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. नुकतीच ठाणे जिल्हा परिषदेची गटरचना जाहीर झाल्याने निवडणुकीच्या तयारीसाठी हा मेळावा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी केले होते. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे, शिक्षक सेना राज्य अध्यक्ष चिंतामण वेखंडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला तालुका प्रमुख विद्याताई फरडे तसेच आसनगावच्या सरपंच रवीनाताई कचरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी केले. त्यांनी कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणीचे आवाहन करत संघटनात्मक बळकटीसाठी एकत्रितपणे काम करण्याचा संदेश दिला. जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर तालुक्यात शिवसेनेचा भगवा झेंडा मोठ्या ताकदीने फडकवला जाईल, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी पैसे घेऊन प्रवेश केल्याच्या आरोपाचा निषेध करत फक्त शिंदेसाहेबांच्या कार्यप्रेमामुळेच आम्ही शिवसेनेत आलो आहोत, असे स्पष्ट केले. यावेळी जिजाऊ संघटनेचे अनेक कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले, तसेच नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यामुळे शिवसेनेची ताकद अधिक वाढली आहे. शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचे आवाहन केले. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या विकासकामे, जनहित योजना घराघरात पोचवा आणि जनतेचा विश्वास मिळवा, असा संदेश त्यांनी दिला. ठाणे जिल्हा परिषदेसह पालघर जिल्ह्यातही बहुसंख्य जागांवर विजय मिळवण्याचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. या मेळाव्यामुळे शहापूर तालुक्यात सध्या शिवसेनेचे पारडे जड झाले असून आगामी निवडणुकीसाठी पक्ष पूर्ण ताकदीने मैदानात उतरल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.